नमस्कार, मी प्रसाद पाठक आणि SocialJiviच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज तसा खूप खास दिवस आहे, फादर्स डे. ज्यांच्या सावलीखाली आपण लहानाचे मोठे होतो, ज्यांचे शब्द नाही तर त्यांची कृती आपल्याला आयुष्य जगायची प्रेरणा देते, ज्यांचे कष्ट, ज्यांच्या डोळ्यामध्ये बघितल्यानंतर ह्या जगाशी लढण्याची जिद्द निर्माण होते, ती व्यक्ती म्हणजे वडील. आणि त्याच वडिलांचा सन्मान करण्यासाठी एक स्पेशल दिवस आपण सेलिब्रेट करतो, तो म्हणजेच फादर्स डे. तर या फादर्स डे बद्दल जर थोडा इतिहास बघायचं झालं तर युरोप देशांमध्ये मध्ययुगीन काळापासून म्हणजे 1500च्या काळापासून फादर्स डे हा सेलिब्रेट केला जातो. फादर्स डे हा भारताच्या प्रथेचा परंपरेचा भाग नाहीये. हा पाश्चात्य संस्कृतीमध्ये सेलिब्रेट केला जाणारा एक दिवस होता आणि तो आपण हळूहळू त्यांच्या जशा संस्कृती आपण अवलंबत गेलो त्याच प्रकारे आपण फादर्स डे पण त्यांच्याकडूनच घेत गेलो. पण मला असं वाटतं की या दिवसामध्ये पण सेलिब्रेट करण्यामध्ये काही चूक नाहीये, कारण आपण जर आपल्या वडिलांसाठी एक दिवस स्पेशल देत असतो तर ठीक आहे, तो पाश्चात्य संस्कृती असू देत किंवा आपली संस्कृती असू देत, वडिलांसाठी एक दिवस आपण काढतोय, तो कुठलाही दिवस असू शकतो. आणि मला तर असं वाटतं की वडिलांनी तुमच्यावर केलेले संस्कार, त्यांचं जे डेडिकेशन आहे, त्यांचं जे योगदान आहे तुमच्या आयुष्यामध्ये, तर ते योगदान सेलिब्रेट करण्यासाठी एक दिवस हा पुरेसा नाहीये. तुमचं आयुष्य जरी तुम्ही वेचलं तरी ते पूर्ण होणार नाहीये. आपण लहानपणापासून विविध सुपर हिरो बघत मोठे झालोय. ब्लॅक अँड व्हाईटच्या काळामध्ये आपण शक्तिमान बघितला, ज्युनियर जी बघितला, त्याच काळामध्ये पॅन्टवरती चड्डी घालणारा सुपरमॅन सुद्धा बघितला. अगदीच अलीकडच्या काळामध्ये ॲव्हेंजर्स, स्पायडरमॅन यासारखे खूप सारे सुपर हिरो येऊन गेले. पण मला वाटतं हे 2.5-3 तासाच्या चित्रपटामध्ये काम करणारे सुपर हिरो आपल्या ॲक्च्युअल आयुष्यामध्ये काहीच कामाचे नाहीयेत, ते फक्त मनोरंजन करतात. पण जो एक पडद्यामागचा सुपर हिरो आहे, जो आपल्या जन्मापासून ते आत्तापर्यंत आणि इन फ्युचर सुद्धा आपल्यासोबत राहील, पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला सुपर हिरो म्हणजे आपले वडील. मला असं वाटतं की त्या एका सुपर हिरोमुळे आपल्याला ह्या पूर्ण जगाशी लढायची ताकद मिळते. जरी सगळं जग, संपूर्ण जग तुमच्या अगेन्स्टमध्ये असेल, असं एखादं कुठलं तरी डिसिजन असेल की ज्यावेळेस तुम्हाला वाटतं की नाही नाही मी हे घ्यायला करायला पाहिजे, पण सगळे त्या गोष्टीला अपोज करतात, त्यावेळेस फक्त एक व्यक्ती तुमच्या मागे ठामपणे उभी असते, ते म्हणजे तुमचे वडील. तू कर, मी आहे तुझ्या पाठीशी. हे दोन शब्द जरी ते बोलले ना तर तुम्हाला जगाशी लढण्याचं बळ मिळतं आणि त्याच विश्वासानं तुम्ही ती गोष्ट सिद्ध करून दाखवता आणि जगापुढे तुमचं स्वतःचं अस्तित्व प्रूफ करून दाखवता. म्हणजे ज्या नावामुळे तुम्ही ह्या जगामध्ये आलाय ते नाव प्रूफ करण्यासाठी तुमचं अख्खं आयुष्य जातं असं मला वाटतं. सो त्याच वडिलांना समर्पित हा एक दिवस. तर मला असं वाटतं की आईचे कष्ट दिसून येतात, आई जे कष्ट करते ते दिसून येते, तसं वडिलांचे कष्ट खूप सायलेंट असतात, शांत असतात, हे सहजासहजी डोळ्यांना न दिसणार आहेत, पण ते पदोपदी आणि क्षणोक्षणी जाणवणार आहेत. आणि मला असं वाटतं की वडिलाची जी मेहनत आहे, जी जिद्द आहे, चिकाटी आहे, तर ती त्यांच्या शब्दांपेक्षा सुद्धा खूप काही शिकून जाते. म्हणजे त्यांच्याकडे बघूनच आपल्याला कळतं की आयुष्यात कसं जगायला पाहिजे, काटकसर म्हणजे काय, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये कुठल्या गोष्टी चांगल्या, कुठल्या गोष्टी वाईट. ज्यावेळेस आपण लहान असतो तेव्हा त्यांच्या बोटाला धरून चालायला शिकतो, ज्यावेळेस आपण मोठे होतो तेव्हा कॉलेज शाळेमध्ये जातो त्यावेळेस त्यांच्याच वागणुकीकडे बघून आपण शिकतो, आणि ज्यावेळेस आपलं लग्न होतं त्यावेळेस ते ॲज अ आजोबा म्हणून आपल्या नातवंडांना सांभाळतात. म्हणजे त्यांचं कर्तव्य कुठंच संपत नाही. तर मला असं वाटतं की बाप हा एक असा विषय की ज्याच्यावर मी खूप काही बोलू शकतो, पण हा विषय बोलण्यापेक्षा सुद्धा तो समजून घेऊन किंवा फील घेऊन जगण्याचा आहे. आणि आजच्या या स्पेशल दिवशी तुम्ही जिथं कुठे असताल, तुमच्या आई वडिलांपाशी असताल तर तुम्ही वडिलांना एक मिठी मारू शकता, जवळ असताल तर एक घट्ट मिठी मारून त्यांच्याशी दोन शब्द thank you बाबा म्हणू शकता. लांब असताल तर व्हिडिओ कॉल करा, ऑडिओ कॉल करा, त्यांची भेट घ्या आणि फक्त त्यांना भेटून त्यांच्या डोळ्यात डोळे घालून एकदा thank you बाबा म्हणा. कारण आयुष्यामध्ये बापाला तुमच्याकडून प्रॉपर्टी, संपत्ती काही नको, त्यांना फक्त तुमचं पाहिजे प्रेम, तुमचा सहवास आणि तुम्ही एक मनापासून म्हणलेलं thank you. So या फादर्स डे दिवशी बाबा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्यामुळे मी आज इथपर्यंत आहे आणि मला जे काही मी आयुष्यात करतोय ते फक्त तुमच्या आशीर्वादामुळे करतोय. आणि मला असं वाटतं की यापुढे ही जे मी काही करेल ते फक्त तुम्ही दिलेल्या विश्वासामुळं आणि याच एका गोष्टीमुळे मी आयुष्यात खूप पुढे जाईन. आणि thank you, thank you so much, तुम्ही माझ्या आयुष्यात आहात. तुम्हाला काय वाटतं तुमच्या वडिलांबद्दल, एखादी तुमची आवडती आठवण काय ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला कमेंट करून सांगा, लाईक करा आणि जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत चलो, बाय बाय.